अरे यार, paytm बंद होत आहे. एकोणतीस फेब्रुवारी शेवटचा दिवस आहे. तुम्हाला पण ही न्यूज आलीच असेल ना? म्हणजे एकोणतीस फेब्रुवारी नंतर आपण paytm यूज करू शकणार नाही आहोत. बघा ना, पेटीएमने जर आरबीआयने दिलेले नियम पाळले असते तर हा दिवस आलाच नसता ना. पण जाऊ दे, आपल्या वॉलेटमध्ये असलेले पैसे संपेपर्यंत आपण paytm वापरू शकतो असं आरबीआयने सांगितलंय. त्यावर काही निर्बंध लावलेले नाहीये. मी ना महामनीवरती संपूर्ण आर्टिकल वाचलंय. त्यामध्ये असं सांगितलंय की पैसे बचत खाते, चालू खाते, प्रीपेड इन्स्ट्रुमेंट, फास्टॅग, नॅशनल किंवा कॉमन मोबिलिटी कार्डमध्ये असलेले तरी त्यांचा वापर केला जाऊ शकतो. यावर मुदतीचे कोणतेही बंधन नाहीये बरं का. याचाच अर्थ आपण आपल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये असलेले पैसे हव्या त्या तारखेपर्यंत वापरू शकतो. एवढंच की त्यात कोणती रक्कम आपल्याला ऍड करता येऊ शकणार नाहीये. मी तर माझे पैसे एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत संपवणारच आहे, तुम्ही पण विसरू नका. आणि हो, paytm बद्दल अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर आत्ताच mahamoney डॉट कॉम या वेबसाईटवर जा आणि paytm असं सर्च करा. आणि महामनी सोशलला सोशल मीडियावर फॉलो करायला विसरू नका.